बरेच वेळा तुम्ही हॉटेलचं जेवण खाल्लं असेल, पण घरच्या पिठलं भाकरीला जी चव येते ती कुठेच तुम्हाला मिळणार नाही. तर आज आपण अस्सल मराठमोळं पिठलं भाकरी बनवणार आहोत, म्हणजेच बेसन आणि भाकरी. तर इथे मी आज मेथीचं बेसन बनवलेलं आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, Smita Recipes आणि बरंच काहीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बेसन बनवण्यासाठी इथे मी दहा बारा हिरव्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचबरोबर वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमचा जिरं घेतलेला आहे, त्याच्यावरतीच मी चिमटभर हळद घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इथे मी खडे मीठ म्हणजेच मोठं मीठ वापरलेलं आहे. त्याचबरोबर इथे मेथी मी घेतलेली आहे, एक मुठभर मेथी आपल्याला इथे घ्यायची. शेंड्याची पाने घेतली तरी चालतील, ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. मेथी व्यवस्थित धुवून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण आपण घेतलेलं ते मिक्सरला छान वाटून घ्यायचे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजे आपला नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळेल. तर बघा इथे छान मिक्सरला मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण बेसन बनवण्याची तयारी करूया. तर इथे बेसन बघा, अगोदरच्या काळात कसं असायचं की अगोदर बेसनाला फोडणी दिली जायची पाण्याची आणि नंतर उकळी आल्यानंतर त्या पाण्यात बेसन वैरून घेतलं जायचं, म्हणजेच हलवून हलवून घेतलं जायचं. पण त्यावेळेस काय व्हायचं, गुठळ्या वगैरे व्हायच्या, काही वेळेस मोठ्या झाल्या तर त्या शिजायच्या नाहीत. त्यामुळे आता हे आपण गुठळ्या होऊ नये म्हणून काय केलं आहे, अगोदर पाणी घेतले, त्यामध्ये मी इथे चार चमचे बेसन पीठ घालून घेतले आणि ते छान मिक्स करून घेतले. यामुळे काय होतं, एकही गाठ आपली त्याच्यामध्ये राहत नाही आणि व्यवस्थित आपलं बेसन शिजलं जातं. तर इथे आता फोडणीची तयारी करूया. तर इथे कढईमध्ये तेल घालून घेतलं, त्यात बारीक वाटून केलेला मसाला घालून घेतला. छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतल्यानंतर आपण जे कालवलेलं बेसन पीठ होतं ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम खूप सोपी, झणझणीत आणि वेळेला पटकन अशी दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे ही. तर नक्की ट्राय करा आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने बेसन बनवता ह्याची रेसिपीसुद्धा मला कमेंट करून सांगा. तर इथे मसाला छान परतल्यानंतर मी इथे बेसन पीठ कालवलेलं जे पाणी होतं ते ह्याच्यात घालून घेतलं. त्यानंतर मी भांड्याला थोडंसं पाणी भांड्यामध्ये घालून ते सुद्धा ह्याच्यात घालून घेतलं. हे साधारण तीन माणसांसाठी मी इथे बेसन बनवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट बनवू शकता, त्याचबरोबर तिखट कमी तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण ठे घेऊ शकता. तर इथे मग थोडीशी उकळी यायला लागलेली आहे, तर मी ह्याच्यात मेथी घालून घेतलेली आहे. मेथी घातल्यानंतर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि पाच ते सहा मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे. मंद गॅस करून आपल्याला हे व्यवस्थित शिजवून घ्यायचे.
तर इथे आपलं बेसन हे शिजलेलं आहे. कशावरून तुम्ही ओळखाल, कारण बघा इथे थांबल्यानंतर मी तुम्हाला साईडने दिसत आहे छान अशा फोड्या फुटत आहेत, त्यामुळे समजून जायचं की बेसन आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर मीठ आपण ह्याच्यात अगोदरच घालून घेतलेलं, थोडंसं टेस्ट करून मी ह्याच्यात चिमटभर मीठ घालून घेतलं. आता मस्त अशी आपली ताट तयार करूया पिठलं भाकरीचं. तर इथे मी ताटात अगोदर कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा मस्त असा चौकोनी चार फोड्या करून घ्यायचा आहे. कांदा चिरल्यानंतर इथे मी बाजरीची भाकरी घेतलेली आहे. बाजरीची भाकरी छान मोडून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपण ह्याच्यात पिठलं वाढून घेऊया. तर इथे आज आपण मेथीचं पिठलं बनवलेलं आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असं आपलं बेसन तयार झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि मस्त खा. त्याचबरोबर नवनवीन रेसिपी बघत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मस्त कांदा, बाजरीची भाकरी, पिठलं आणि त्याच्याबरोबरच थोडासा भात, मस्त अशी आपली ही महाराष्ट्रीयन थाळी तयार झालेली आहे. तर असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.